तर रामकृष्ण म्हणतो स्वतः आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहे आपल्या मूळ गावी. आता आपण जात आहे मुरम्याला, तिथं हनुमान मंदिराचं काम झालं ते बी बघू आणि आपल्या शेतात पण जाऊ. मी एक वर्षापूर्वी मुरम्याला गेलतो तेव्हा तर मंदिराचं काम चालू होतं, पण आता बघा मंदिराचं किती छान काम झालंय. मग काय आपण मंदिरात गेलो, दर्शन ते घेतलं आणि मंदिरात गेलो तर एकदम शांत वातावरण होतं, एकदम भारी वाटत होतं तिथं. तर मग काय दर्शन ते घेतलं आणि थोड्या वेळ तिथंच बसलो.
चुकल्या आयुष्याची दिशा शोधून दे हनुमान, जिवंत सुनी मेलेल्या दे संजीवनी आणून. कुविचार जे मनातले तो जाळी त्याची लंका, विश्वास दे प्रकाश दे वाजण्या यशाचा डंका. सूर्याचा करी घास वीराचा वीर खास, करीतो जो उड्डाण देव मग घाली तो थैमान.
आणि मंदिरामध्ये तर फॅनची सुद्धा सुविधा होती. मग काय दर्शन ते घेतलं आणि मग आपण गेलो आपल्या शेतात. शेताच्या बाजूलाच काकाचं कोंबड्याचं पण होतं, मग तिथं कोंबड्यानं ते बघितलं आणि काकांनी तिकडं खाली गावाला पाणी देत होते. तिथून आपण आपल्या शेतात गेलो आणि लगेच तुरी शेंगा तोडायला सुरुवात केली. आणि मागच्या वर्षी तुरीचा माल कमी होता, पण यावर्षी तुरीचा माल चांगलाच आहे. आपण तुरी शेंगा तोडत होतो आणि लगेच त्या एका रुमालमध्ये टाकत होतो. तो रुमाल एका पन्नीमध्ये टाकून मग आपण घरी घेऊन जाणार होतो. आणि तुरी बघा म्हणजे खालून बघितलं तर इथून तर डायरेक्ट पूर्ण तो टोक दिसत होतं. आणि आम्ही शेंगा तोडत होतो आणि श्रेया बघा ती कशी शेंगा खात होती. आणि आम्ही शेंगा तोडत होतो, पण आमची सगळ्याची शर्ट वाईट होती, त्याच्यामुळे आम्ही सगळे बनालेवरच शेंगा तोडत होतो. श्रेया बघा कशी पळत होती. आपल्या शेंगा तोडून झाल्या होत्या, मग आपण त्या बांधून जाणार होतो घरी. तर आता आपण शर्ट घातलेला आहे. मग काय गाडीला चावी लावली आणि लगेच प्रसाद पण गाडीवर बसला. मग आम्ही निघालो घराकडे. घरी येऊन बघतो तर काय वरती स्लापला पूर्ण किडे लागले होते. ते किडे का लागले होते? कारण की खाली होता कापूस. मग आपण शेंगा घेतल्या, शेंगा तर पहिले सगळं सोडून घेतल्या आणि त्या स्वच्छ पाण्यात टाकून धुवून घेतल्या आणि चूल पेटून घेतली आणि चुलीवरती बघून आपण शेंगाचं ठेवून दिलं आणि त्या शेंगावर आपण लगेच पाणी टाकून घेतलं. मग काय शेंगा उकडून झाले होते, मग आम्ही सर्वजण शेंगाच खायला बसलो.
आणि पहिल्या शेंगा उकडलेल्या त्या तवाच संपून गेल्यानंतर मग मेन काकाने लगेच दुसऱ्या शेंगा निवडायला चालू केल्या. आणि माझ्याकडून आणि काकाकडून तर लवकर निवडणं होत नव्हतं, तर तेवढ्यात मम्मी पण लगेच म्हणली मी पण निवडू लागते. मग काय आपल्या अर्ध्या शेंगा निवडून झाल्या होत्या आणि आपण जे शेंगा निवडल्या का त्या लगेच या बाजूच्या काळ्या टपमध्ये टाकून देत होतो. आणि तेवढ्या श्रेय म्हणते काय मी तुम्हाला शेंगा निवडू लागू का, तेवढं म्हणली आणि लगेच वरती फोन पाहायला बसली. आणि आम्ही तर चुलीला जाळ लावत होतो तर श्रेया बा कशी मध्ये मध्ये करीत होती. आणि मग पप्पांनी शेंगात मीठ आणि ते टाकलं आणि ते पूर्ण शेंगा एका मिक्स करून घेतल्या. मग काय आम्ही सर्वांनी त्या पण शेंगा खाल्ल्या. ब्लॉग आवडला तर ब्लॉग लाईक करा आणि चॅनल नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत रामकृष्ण.